खाल्लं का नागोबा काढासाठी ताव?
काय झालं तुले?
जबरदस्त. पेन दे आता, पेन.
त्याने इथंच पाव.
जितू, याच्यावर की नाही नागपंचमीचे नागदेवता काढणार आहोत आपण.
कोणतं आहे गं? बॅगेतला पेन.
हे पा, एवढी लुचाड आहे बम्मासवानाची. अहो, याच्यावर काढतो ना खाली घेऊन. ताव काय फेकला? किती मेहनतीने घेतला आम्ही. दे रे भैया तेवढा ताव आण मग. लई बम्मास आहे तुझी दीदी.
नागोबा, नागोबा काढते.
नाही नाही, तिला द्यायचेच नाही ना, तिला द्यायचेच नाही ते. खूप आगाऊ आहे ना ते. हा, आण रे भैया, आण आण. छीन के लेना अपने को.
मस्त चित्र काढून
मग अपने को छीन के लेना है.
बस तिथं.
पेन आण, पेन आण तुले मागून पेन. चालले भैया नाग कालू ये.
काल म्हणते ना हो.
येले भैया नाग कालू आपण. आला आला. दत्ते, दत्ते मा, दत्ते ना भैया, दत्ते मा. तर अशा प्रकारे आपला साप नागदेवता तयार झालेला आहे 2025 मध्ये, किंग कोबरा. आजी भैया एवढा पयाला ते गाडी सुरू झाली ती.
पाय किती वल्ल.
एवढा भित्र आहे.
हे पाय रे, हे पाय ओढलं नाही
हो, बरोबर आहे ना.
निकाल झालं.
हे झोपून सटाळ भैया हिच्या अंगावर पुरा पाईप फिरवला, वल्ल वल्ल पुरं. दोघी मायले की पा.
अहो पण सोबत ना जरा इथं टाकलं तर
चला तर आपला नागदेवता आता रेडी झालेला आहे मस्त. आता याची पूजा होणार आहे.
आता आंबट वास नाही येईल काय? सध्या तुला आहे ना.
तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या दिवशी आमची आज आहे.
नागपंचमी आली का?
आली का कायले?
अरे बापा देवा, ते पागल बनवलं रे देवा, मला काही झालंच नाही कोण्या गोष्टीचं.
अरे बापरे, टेन्शन आला आजीले. काऊन लयच पागल बनवलं इले. काय देणं आजी, हे सांग ना, कोण पागल बनवलं होतं? कोण पागल बनवलं सांग.
आमच्या कुत्र्या आहे
हा, हिच्या कुत्रे आहे ना, हिचे कुत्रे कोण आहे आपण नाव नाही घेऊ शकत त्याचं.
म्हणजे मन सगळं काय सत्यानाश काढला नाही
तर आजी जे आहे लोहिली राहते आहे, आता पोरीच्या इथं राहते बिचारी.
लेकराचं
तिकडला तिच्या राहते जास्त तिच्या पोराच्या इकडला.
मला माहीतच नाही ना नागपंचमी आहे म्हणून.
आज आहे नागपंचमी आज.
कोणतीच गोष्ट काही माहीत नाही राहत. आज मंगळवार आहे, बुधवार म्हणतो. तेवढंच देव परवा माया काही मुन्यावर नाही, मॅड होऊन नाही राहिलो म्हणून.
ठीक आहे मग. कोणता डॅन्स होय? कोणता डॅन्स होय? काय रे
आता गिरीला घेतला.
लय बया ए तू तसं नसते करत मग.
सोनू दीदी हाय. दोपल्या ते माझे वडील, ते माझी दिदलू बाल. पाय कशी करते दीदी आपली, पाय.
टकला.
टकला म्हणता का भैया तुला? टकला म्हणता ये भैया, ये टकला म्हणते तुला. भैया होय ते मूर्खा.
भैया टकला नाही का? भैयाचा टकला.
नाही म्हणा.
हो म्हणते.
दीदी पाय, तुझ्या भैयाला टकला म्हणते.
दोघं टकलेच आहे.
तू बाबा का माहीत, जबरदस्त वातावरण आहे सोन दीदी.
सचिन काका, काल का मिट्टू होता, मग दिसला.
हम्म.
जायचं होतं, इथंच होता हे बाय.
वातावरण, मी आलो स्लॅबवर. मस्त नागपंचमीचा दिवस आहे आज, नाही रे?
हो, हॅपी बर्थडे आहे ना.
काय काय खाल्लं तो नागपंचमीला?
पुरी.
अजून?
शिरा.
शिरा, अजून?
ते काय अजून भाजी.
अजून?
कढी.
मीठ, मीठ, मीठ.
मीठ, पाणी, पातर.
तेल, तेल.
तेलवी.
खरकटा, खरकटा.
खरकटे दिले फेकून.
ह्यातले का दीदीला खुसकून गेलो ते. सोन दीदी काय होईत बम्मास कोण ले बम्मास भाऊ का? ठीक आहे. पड़ोसियों से बात चल रही है यहाँ से, पड़ोसियों से बात. गोपाल बदमाश आहे. आज नागपंचमी आहे म्हणून नवीन बँडवाला बनवला आम्ही, बोलावला इथं गोपाल नावाचा. नाचाले काही लोक बोलावले भैया दिदू सारखे.
चाललं तिकडे.
रे पडते रे, ओय, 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 ओय. बस आजचा व्हिडिओ एवढा, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. छोटासा व्हिडिओ होता, आवडलास लाईक शेअर नक्की करा. Bye bye.